मस्त टम्म फुगलेली, मऊ लुसलुशीत, जिभेवर अलगद विरघळून जाणारी परफेक्ट पुरणपोळी बनवण्याच्या सर्व सिक्रेट टिप्स या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. यासोबत झणझणीत कटाची आमटी कशी बनवायची हे सुद्धा बघणार आहोत. पुरण बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला चना डाळ कुकरला शिजवायची आहे. तर इथे मी एक ग्लास चना डाळ घेतलेली आहे. यामध्ये दोन चमचे तांदूळ घालायचे. विदर्भामध्ये पुरण बनवण्यासाठी चना डाळीबरोबर तांदूळसुद्धा घातल्या जातात. यामुळे पुरण जे आहे ना मस्त सिल्की स्मूथ बनतं, पुरणाला टेक्स्चर खूप मस्त येतं आणि चवही छान येते. तुम्हीसुद्धा घालून बघाल. यामध्ये आपल्याला तिप्पट पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला कटाच्या आमटीसाठी सुद्धा पाणी काढायचं आहे, त्यासाठी पाणी मी तिप्पट घातलेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, नीट मिसळून घ्यायचं. सुरुवातीला कुकरचं झाकण लावायचं नाही. आपण इथे झाकणाला थोडं तूप लावून घेतो आहे, जेणेकरून पाणी कुकरच्या बाहेर जास्त येणार नाही. थोडंफार बाहेर येऊ शकतं पण जास्त येणार नाही. आता इथे बघू शकता तुम्ही वर फेस यायला लागलेला आहे. तर तुम्ही फेस काढून झाल्यानंतर सुद्धा हळद घालू शकता. मी सुरुवातीलाच घातलेली होती. वर जो फेस आलेला आहे ना तो काढून घ्यायचा अशा पद्धतीने. फेस काढून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे. सुरुवातीला गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा. आता कुकरचं झाकण बंद करायचं आणि पहिली शिटी हाय फ्लेमवर काढायची. नंतरच्या तीन ते चार शिट्या मध्यम आचेवर काढून पुरण शिजवून घ्यायचं.
आता जरा महत्त्वाचं, पूर्वी पास्ता हा मैद्यापासून बनायचा, त्यामुळे मुलांना खाऊ घालणे योग्य नव्हतं. पण डिझायनोचा हा पास्ता शंभर टक्के गव्हापासून बनलेला आहे. यामध्ये झिरो पर्सेंट मैदा आहे, झिरो कोलेस्ट्रॉल आहे, झिरो ट्रान्सफॅट आहे, ना यामध्ये आर्टिफिशियल कलर आहे, ना प्रिझर्वेटिव्ह आहे. अगदी उपमा आणि पोह्या इतका हा हेल्दी पास्ता तुम्ही मुलांना रोजही खायला दिला ना तरी काहीच हरकत नाही. पास्ता बनवण्यासाठी मी अगारोचा फ्राय पॅन वापरते आहे. पाणी गरम करायचं, यामध्ये पास्ता घालायचा, आवडता मसाला घालायचा आणि पास्ता तयार करून मुलांना खायला द्यायचा. हा पास्ता तुम्ही ॲमेझॉनवरून ऑर्डर करू शकता किंवा मला कमेंट करा, मी तुमच्यासोबत लिंक शेअर करेल.
जास्त शिट्या काढायच्या नाही किंवा डाळ ओव्हरकुक करायची नाही. पुरण जास्त शिजलं ना तर चव आणि टेक्स्चर दोन्हीही बिघडतं आणि पुरण चिकट होतं. बघू शकता डाळ नीट शिजल्या गेलेली आहे. आता याचं पाणी आपण वेगळं करून घेऊया. वर जी डाळ आहे त्याचं पुरण बनवायचं आहे आणि खाली जे पाणी निघालेलं आहे त्यापासून कटाची आमटी बनवणार आहोत. तर पाणी आपण वेगळं काढून घेऊया. आता ही जी डाळ आहे ना त्याच कुकरला घालायची आहे ज्या कुकरला आपण डाळ शिजवून घेतलेली होती. पण साखर घालण्याआधी गरम गरम असताना सुरुवातीला डाळ मॅश करून घ्यायची. यामुळे काय होतं ना, नंतर जेव्हा आपण साखर घालून याचं पुरण तयार करतो तेव्हा चाळणीने गाळणे फार सोपं होऊन जातो, लवकरात लवकर गाळून तयार होते. एक दोन डाळीचे कण राहिले तर चालतील, पण शक्य असेल तेवढं याला छान बारीक करून घ्यायचं. आता वाटलेल्या डाळीपैकी अगदी थोडी डाळ कटाची आमटी बनवण्यासाठी जे डाळीचं पाणी आपण काढलेलं होतं त्यामध्ये मिसळून घ्यायची आहे. यामुळे कटाच्या आमटीला चवही छान गोडसर येते आणि दाटसरपणासुद्धा येतो.
आता आपल्याला पुरणासाठी साखर मोजून घ्यायची आहे. तर इथे मी तीन भाग साखर घेतलेली आहे आणि एक भाग गूळ घेतलेला आहे. आपण जेवढं पुरण घेतलेलं होतं तेवढंच आपल्याला साखर आणि गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे. म्हणजे एक ग्लास आपण डाळ घेतलेली होती तर गूळ आणि साखर मिळून आपण एक ग्लास एवढं प्रमाण घेतलेलं आहे. आता हे सर्व नीट मिसळून घ्यायचं आहे आणि शिजवत असताना जे गुळाचे खडे आहेत ना ते छान विरघळून जातात, एकजीव होऊन जातात. यामध्ये अगदी थोडं मीठ घालायचं आणि एक मोठा चमचा साजूक तूप घालायचं आहे. यामुळे पुरण जे आहे ना मस्त सिल्की स्मूथ आणि पेढ्यासारखं लागतं. तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरायची आहे. एकदा माझ्या पद्धतीने पुरण शिजवून बघाल, खरंच चवीला छान बनतं, अगदी पेढ्यासारखी चव येते. आता गॅस आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर ठेवायचा आहे. बघू शकता याला छान बबल्स यायला लागलेले आहे. एकसारखं चालवत राहून हे पुरण असं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. सर्वात शेवटी यामध्ये वेलची पूड घालायची आहे आणि सराटा यामध्ये आपल्याला उभा करून बघायचा आहे. सराटा उभा राहिला की समजायचं पुरण जे आहे परफेक्ट शिजवून तयार झालेलं आहे. आता गरम गरम असताना चाळणीमधून गाळून घ्यायचं आहे. तर ही पुरण गाळायची चाळणी आहे आणि ही प्रोसेस आपल्याला लवकरात लवकरच करायची आहे. जेव्हा पुरण गरम असतं ना तेव्हा निघायला फार जास्त वेळ लागत नाही. गडव्याने किंवा तुम्ही ग्लासचा वापर करूनसुद्धा पुरण गाळून घेऊ शकता किंवा पुरण यंत्र असेल तर त्यानेसुद्धा हे काम करता येईल. पुरण बघू शकता अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. पुरण गरम गरम आहे त्यामुळे आपण गार करून घेऊया. तोवर आपण इकडे कटाच्या आमटीची तयारी करतो आहे. तर इथे मी जवळपास एक कप सुकं खोबरं घेतलेलं आहे, चार ते पाच मिरे, दालचिनी घ्यायची, तीन ते चार हिरवी वेलची आणि एक मोठी वेलची घेतलेली आहे. अगदी मंद आचेवर सुकं खोबरं तांबूस रंग येईपर्यंत भाजायचं आहे. खोबरं भाजून इथे तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आपल्याला जाडसर चिरून घ्यायचा आहे आणि कांदा भाजत असताना अगदी थोडा तेलाचा वापर केला तरीही चालेल. आणि इकडे सुकं खोबरं जे आहे ना ते भाजल्याबरोबरच मी वाटून घेते आहे. गरम असताना जेव्हा आपण वाटतो ना तेव्हा असं तेल सुटायला लागतं. हे तेल निघणं खूप आवश्यक असतं, त्यामुळे कटाच्या आमटीला तवंग छान येतो आणि चवही टेक्स्चर हे दोनही खूप छान येतात. कांदा भाजून झालेला आहे. इकडे मी पाच ते सात लसूण पाकळ्या, कोथिंबीर, अर्धा ते एक इंच आलं, एक चमचा जिरे आणि भाजलेला कांदा याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. चला आता फोडणीसाठी कढईमध्ये एक ते दोन मोठे चमचे तेल गरम करायचं. तेल गरम झालं की यामध्ये जिरे घालायचं, लसूण, आलं, कांदा, कोथिंबीर याची पेस्ट मंद आचेवर परतून घ्यायची. आता यामध्ये दोन मोठे चमचे लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा हळद घालायची, दोन चमचे धनेपूड घालायचं, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घालायचा, कढीपत्ता घालायचा आणि अर्धा चमचापेक्षाही कमी कसुरी मेथीचं पावडर घालायचं. कसुरी मेथी भाजून त्याचं मी पावडर तयार केलेलं होतं. भाजल्यामुळे कसुरी मेथीला चव छान येते. आता यामध्ये एक ते दोन बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे आहे. टोमॅटो घालणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे नसतील तर स्किप करू शकता. टोमॅटो मॅश होईपर्यंत नीट शिजवून घ्यायचे. शिजवण्यासाठी थोडं गरम पाणी घालायचं म्हणजे टोमॅटो लवकर मॅश होऊन जातात.
बघा टोमॅटो जे आहे छान एकजीव झालेले आहे, यामुळे आमटीला चव छान येते. आता सर्वात शेवटी आपल्याला खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे, कारण खोबरं आपण नीट भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे ग्रेव्हीमध्ये जास्त शिजवण्याची गरज नाही, म्हणूनच मी पाणी घातल्यानंतर खोबऱ्याचं वाटण घातलेलं आहे. आता परत मी गरम पाणी घालते आहे. जे डाळीचं पाणी आपण आमटी बनवण्यासाठी काढलेलं होतं ते घालायचं आणि नीट मिसळून घ्यायचं आहे. आता आमटी तुम्हाला किती प्रमाणात बनवायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी ॲडजस्ट करायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. बघा आमटी जी आहे ना ती खूप दाटसर झालेली आहे. मी चिमूटभर यामध्ये गरम मसालासुद्धा घातलेला आहे. आमटीला उकळी यायला लागली की दाटसरपणा वाढायला लागेल. यामध्ये आपल्या गरजेनुसार म्हणजे तुम्हाला किती दाटसर किंवा पातळ हवी आहे यानुसार गरम पाणी ॲडजस्ट करायचं आहे. चला आता इकडे पुरण जे आपण तयार केलेलं होतं यामध्ये मी जायफळ घालते आहे. अशा पद्धतीने किसून घालायचं किंवा वेलची पूड तुम्ही तयार केलेली होती ना त्यासोबतच तुम्ही जायफळ वाटून घालू शकता. तर पुरण इथे बघू शकता गार होऊन तयार झालेलं आहे. आमटी बघू शकता, आमटीलासुद्धा इथे छान तवंग यायला सुरुवात झालेली आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची. आमटी मी पंधरा ते वीस मिनिट अगदी मंद आचेवर शिजवून घेतलेली होती, म्हणजे मसाल्याची जी चव आहे ना ती आमटीला फार छान येते. चला आता पुरणपोळी बनवण्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. पण गव्हाचं पीठ कधीही पुरणपोळीसाठी जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा चाळूनच वापरायचं, कारण यामध्ये कोंडा असतो, त्यामुळे पुरणपोळी काही वेळानंतर वातड होऊ शकते. तुम्हाला अगदी मऊ लुसलुशीत जिभेवर अलगद विरघळून जाणारी पुरणपोळी बनवायची असेल ना तर पीठ चाळूनच घ्यायचं आहे. घोळण्यासाठी यातलं काही पीठ वेगळं काढायचं. आता उरलेल्या कणकीमध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमच्यापेक्षाही कमी हळद घालायची आहे आणि नीट मिसळून घ्यायचं. हळद कमी प्रमाणात घालायची, नाहीतर पुरणपोळीचा रंग खूप जास्त पिवळा येतो. आणि मीठ योग्य प्रमाणात घालायचं, नाहीतर पुरणपोळी लाटत असताना फाटल्या जाते. आणि सैलसर असं पीठ मळून घ्यायचं. बघू शकता एक सुती कपड्यामध्ये हा कणकीचा गोळा असा आपण घट्ट बांधून घेऊया, कारण आपण पाण्यामध्ये काही वेळासाठी हा गोळा सोडणार आहोत. यामुळे काय होतं, पुरणपोळीचं जे वरील आवरण आहे ना ते अगदी पातळ मऊ लुसलुशीत बनतं. तर यासाठी मी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये अर्धा ते एक तासासाठी हा गोळा असा सोडून द्यायचा. अर्धा तास झाल्यानंतर पाण्यातून बाहेर काढायचा. कणिक अशी पाण्यामध्ये काही वेळासाठी भिजत घातली ना की पुरणपोळीचं जे वरील आवरण असतं ना ते मस्त स्ट्रेची बनतं. म्हणजे जेवढं आपण हवं असेल ना तेवढं त्याला लांबवू शकतो, कारण यामध्ये मॉइश्चर भरपूर प्रमाणात राहतं, त्यामुळे हवं तेवढं आपल्याला पुरणपोळीला लांबवता येतं. तर आता ही जी कणिक आहे ना आपल्याला थोडं तूप लावून मळून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटासाठी छान मालिश करायची. बघू शकता यामध्ये किती ताण आलेला आहे, हवं तेवढं आपण याला लांबवू शकतो, त्यामुळे पुरणपोळी फाटण्याची शक्यता जवळजवळ शून्यच होऊन जाते. बघा पुरण बघा अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आता याचे आपण गोळे तयार करून घेऊया. पुरणपोळी बनवत असताना पुरणाचं प्रमाण दुप्पट किंवा तिप्पट घ्यायचं आणि जे कणिक आहे ना त्याचं प्रमाण आपल्याला अगदी कमी घ्यायचं आहे, तेव्हाच पुरणपोळी खायला छान लागते. तर याचे सुरुवातीला गोळे बनवून घ्यायचे म्हणजे पुरणपोळी बनवायला फार सोपं होतं, लवकरात लवकर सर्व पोळ्या लाटून तयार होतात. जास्त प्रमाणात बनवायची असेल तर ही ट्रिक तुम्ही वापरू शकता. आता इथे कणकीचा एक गोळा घ्यायचा आहे. मोठ्या आकारात बनवायची असेल तर थोडा जास्त मोठा घेऊ शकता. आणि हा बघा, मी दुप्पट तिप्पट प्रमाणात हा गोळा घेतलेला आहे. आता थोडं कोरडं गव्हाचं पीठ घालायचं आणि जे कणिक आहे ना त्याची अशी वाटी तयार करून घ्यायची. हाताला चिकटत असेल तर थोडं कोरडं गव्हाचं पीठ तुम्ही वापरू शकता. अशा पद्धतीने एक वाटी तयार करायची. यामध्ये ताण एवढा आलेला आहे ना की हवं तेवढं तुम्ही याला लांबवू शकता, त्यामुळे ही अजिबात फाटणार नाही. आता हा जो गोळा आहे ना हा गोळा आपल्याला अशा पद्धतीने आत ठेवायचा आहे आणि याला असं आतमध्ये दाबायचं आणि जी कणिक आहे ना ती वर ओढायची आणि अशा पद्धतीने बंद करायचं आहे. बघा किती सोपं आहे. आणि कणकेमध्ये ताण जास्त असल्यामुळे तुम्ही याला कितीही लांबवलं ना तरी पुरणपोळी अजिबात फाटणार नाही आणि पुरण बाहेर अजिबात येणार नाही. पुरणपोळीसाठी परफेक्ट पुरण जेवढं महत्त्वाचं असतं ना तेवढंच महत्त्वाचं असतं पुरणपोळीचं वरचं आवरण. आवरण जेवढं पातळ असेल तेवढीच पुरणपोळी खायला छान लागते. नाहीतर आपण खूप जास्त जाड आवरण लावलं ना तर असं वाटतं की आपण कणिकच खातो आहे, हो ना. त्यामुळे परफेक्ट पुरण महत्त्वाचं असतं, तितकंच महत्त्वाचं असतं आपण कणिक कशी मळून घेतो. गव्हाचं पीठ केव्हाही चाळून घ्यायचं, सैलसर अशी कणिक मळून घ्यायची, काही वेळासाठी पाण्यामध्ये भिजत घालायची म्हणजे त्यामध्ये ताण छान येतो. म्हणजे जेव्हा आपण पुरणपोळी लाटतो ना तेव्हा ती फाटत अजिबात नाही. बघू शकता इथे मी पुरणपोळी तुम्हाला लाटून दाखवते आहे. लाटत असताना थोड्या प्रमाणात तुम्ही इथे कोरड्या गव्हाच्या पिठाचा वापर करू शकता. आणि बघा मी कितीही लाटते आहे ना तरीसुद्धा ही पुरणपोळी अजिबात फाटत नाही आहे आणि पुरण तुम्हाला वरूनच काठोकाठ पसरलेलं दिसते आहे आणि पुरणपोळी बघा ट्रान्सपरंट दिसते आहे. आता ही पुरणपोळी मी कितीही पातळ लाटली ना तरीही लाटल्या जाणार आहे, अजिबात फाटणार नाही, कारण आपण यासाठी कणिकसुद्धा परफेक्ट मळून घेतलेली आहे आणि आपलं पुरणसुद्धा अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. बघा छान पातळ अशी पुरणपोळी इथे तयार झालेली आहे आणि पुरणसुद्धा अगदी काठोकाठ भरल्या गेलेला आहे. आता तवा जो आहे ना मध्यम आचेवर गरम करायचा, थोडं याला तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि पोळी यावर घालायची आहे. सुरुवातीला थोडे बबल्स आले की लगेच पलटवून घ्यायची. वरून तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता. आजी आजी काय करायची, सणासुदीला तळणाचे जे पदार्थ आपण काढतो ना म्हणजे भजे काढतो, त्याचं जे तेल असतं ना ते तेल वापरून पुरणपोळी शेकायची, कारण त्या तेलामध्ये ना तळणाचा छान फ्लेवर आलेला असतो, त्यामुळे पुरणपोळीलासुद्धा फार छान चव येते. आणि तसंही तेल लावून जेव्हा आपण पुरणपोळी शेकतो ना ती दिवसभर जरी ठेवली तरी मऊ लुसलुशीतच राहते, कारण तेल जे आहे ना ते घट्ट होत नाही. पण तुपात शेकलेली जी पुरणपोळी असते ना ती काही वेळानंतर पातळ होऊन जाते, त्यामुळे परत गरम करावी लागते.
पुरणपोळी आपल्याला मध्यम आचेवर छान दोन्ही बाजूनी शेकून घ्यायची आहे आणि वरील आवरण खूप जास्त वातड होईपर्यंत शेकायची नाही. पुरणपोळी जास्त वेळ तव्यावर शेकायची नसते. दोन्ही बाजूनी छान डाग पडले की लगेच काढून घ्यायची. खूप जास्त शेकल्या गेली ना तर वरील आवरण वातड व्हायला लागतं. बघा अशा पद्धतीने पुरणपोळी दोन्ही बाजूनी शेकायची आहे. बघा काय मस्त टम्म फुगलेली आहे ना. अशाच पद्धतीने सर्व पुरणपोळी मी शेकून तयार करणार आहे. प्रत्येक पुरणपोळी मस्त टम्म फुगलेली होती, आतपर्यंत छान काठोकाठ असं पुरण भरलेलं होतं. मस्त गुबगुबीत अशी पुरणपोळी इथे तयार झालेली आहे. बघा दोन्ही बाजूंनी तेल किंवा तूप लावून घ्यायचं. तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही करू शकता, पण एकदा भजे तळलेलं जे तेल असतं ना ते वापरून पुरणपोळी शेकून बघा. बघाल पुरणपोळीला खूप मस्त चव येते. बघा इथे सर्व पुरणपोळ्या मी बनवून तयार केलेल्या आहे. आता सध्या गणपती आपल्या घरी आलेले आहे आणि गणपती बाप्पांना पुरणपोळीचा नैवेद्य हा विशेष करून दाखवला जातो. गौरीला गणपतीला पुरणपोळीचाच नैवेद्याचा मान असतो. तर तुम्हाला पुरणपोळी बनवायची असेल ना तर ही ट्रिक वापरून तुम्ही परफेक्ट पुरणपोळी नक्की ट्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. बघा ही पुरणपोळीसुद्धा काय मस्त टम्म अशी फुगलेली आहे. पुरणपोळी शेकत असताना गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा आणि लवकर लवकर दोन्ही बाजूंनी परतून शिजवून घ्यायची. तसंही पुरणपोळी काय असतं, वरील आवरण खूप पातळ असल्यामुळे ना आवरण जास्त शिजवण्याची गरज पडत नाही, त्यामुळे फार वेळ शिजवण्याची अजिबात गरज नाही. बरेच जणांना असं वाटतं की पुरणपोळीच्या वरून फार जास्त डाग पडले तरच ती छान शेकल्या गेलेली आहे, शिजलेली आहे, पण असं काही नाही. पुरणपोळीचं आवरण पातळ असल्यामुळे शिजायला फारसा वेळ लागत नाही. इथे झणझणीत अशी कटाची आमटीही तयार झालेली आहे आणि गुबगुबीत अशा सर्व पुरणपोळ्यासुद्धा बनवून तयार झालेल्या आहे. सणासुदीला प्रत्येक महाराष्ट्रीयन घरामध्ये कटाची आमटी ही बनवल्या जाते. सोबत वरण भात असतो, कढी ही आवर्जून बनवल्या जाते, कांदा भजी बनवल्या जातात आणि यासोबत असते गुबगुबीत मऊ लुसलुशीत जिभेवर अलगद विरघळून जाणारी पुरणपोळी आणि वरून साजूक तुपाची धार. अशा या पारंपरिक मराठमोळ्या जेवणाचा आनंद तुम्हीसुद्धा एकदा नक्की घेऊन बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया. धन्यवाद.